कायद्यात तरतूद असताना विरोधी पक्ष नेतेपद निर्माण केलं जात नाही, पण कायद्यात नसताना दोन उपमुख्यमंत्रीपद कशी निर्माण करता असा सवाल उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला विचारलाय. कायद्यात तरतूद नसताना नेमणूक झालेले उपमुख्यमंत्रीपद काढा असं Thackeray म्हणाले. आम्ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नसल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
मला सांगा, विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो? दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे. त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आज मी जाहीर करतोय.
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी अडीच वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलो आहे आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
Zee चोवीस तास.